वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते नवनियुक्त अंगणवाडी मदतनीसांना नेमणूक पत्रांचं वितरण करण्यात आलंय. कागल इथल्या शासकीय विश्रामगृहात हा कार्यक्रम संपन्न झाला. बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती जयश्री नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत कागल तालुक्यात नवीन नियुक्ती झालेल्या नूतन अंगणवाडी मदतनीसांना नियुक्तीपत्र देण्यात आली आहेत. नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कागल पंचायत समिती बालविकास प्रकल्प अधिकारी जयश्री नाईक उपस्थित होत्या. नीना भोसले, नेहा साळोखे, स्नेहल गुरव, रुपाली कांबळे, स्नेहल शिंदे, सरिता कुंभार, नेहा तळेकर, रुपाली जाधव, प्रतीक्षा जाधव, मधुमणी कुंभार, निशा कांबळे, सुप्रिया परीट, हेमलता पोवार यांना ही नियुक्तीपत्र देण्यात आली. अंगणवाडी सेविका या शासन आणि ग्रामस्थांमधील दुवा म्हणून काम करतात, त्यामुळे त्यांची भूमिका महत्त्वाची असते. नव्या सेविकांनी प्रामाणिकपणे हे काम पार पाडावं अशी अपेक्षा नामदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली. यावेळी पर्यवेक्षिका जयश्री सणगर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.